चुलत दिरासोबतच्या अनैतिक संबंधामुळे पत्नीने केला शेतकरी पतीचा खून. वडगाव तालुका कागल येथे पत्नीने प्रियकराच्या मदतीनं शेतकरी पतीचा खून केल्याचे आज उघड झाले. शिवाजी बंडू शिंदे, वय वर्ष 47, राहणार वडगाव असं मृत शेतकऱ्याचं नाव आहे. त्यांची आई शकुंतला बंडू शिंदे यांनी मुरगुड पोलिसात याबाबतची फिर्याद दिली. पोलिसांनी 8 तासात खुनाचा छडा लावला. शिवाजीची पत्नी कांचन शिवाजी शिंदे, वय वर्ष 45 आणि तिचा प्रियकर चुलत दीर चंद्रकांत धोंडीबा शिंदे, वय वर्ष 44 यांना ताब्यात घेतलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काल सकाळी 6:30च्या सुमारास शिवाजी शिंदे हे वडगाव ते माद्याळ रस्त्यावरील काशीनाका येथे मृत अवस्थेत आढळून आले. त्यांच्या डोक्याला व चेहऱ्यावर मारहाणीच्या जखमा होत्या. ते सध्या वडगाव येथे शेती करत होते. यापूर्वी ते सेनापती कापशी येथे हॉटेलमध्ये काम करायचे. काल रात्री येथील विठ्ठल मंदिरात एकादशी निमित्त भजन सुरू होतं. त्यावेळी 9:30च्या सुमारास ते या मंदिर परिसरात लोकांना दिसले होते. त्यानंतर त्यांचा चुलत भाऊ चंद्रकांत धोंडीबा शिंदे यांच्या दुचाकीवरून पत्नी कांचन शिंदे हिच्या पिंपळगाव तालुका भुदरगड येथील माहेरी गेले. त्यानंतर शिवाजी शिंदे हे आज सकाळी 6:30च्या सुमारास कापशी नाका येथे मृत अवस्थेत आढळले. शिवाजी याने स्थानिक बचत गटाच्या महिलांकडून पैसे घेतले होते. ते परत करत नव्हता. यातून शिवाजी व त्याची पत्नी कांचन यांच्यामध्ये वारंवार वाद होत होते. त्याचा राग मनात धरून पत्नीने अनैतिक संबंध असलेल्या तिचा चुलत दीर चंद्रकांत शिंदे याची मदत घेऊन पतीच्या डोक्यात आणि चेहऱ्यावर लाकडाने मारहाण करून जखमी केलं आणि माद्याळ ते वडगाव दरम्यानच्या काशीनाका येथे रस्त्यालगत मृतदेह टाकून अपघाती मृत्यू झाल्याचा बनाव केला. शिवाजी यांना 2 विवाहित मुली आणि नोकरीनिमित्त बाहेरगावी असलेला एक विवाहित मुलगा आहे. पत्नी माहेरी असल्याने सध्या ते वडगाव येथे एकटेच राहत होते. त्यांचे आई वडील कापशी येथे राहतात. सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवाजी करे, प्रशांत गोजारे, बजरंग पाटील, राहुल देसाई अधिक तपास करत आहेत. लोकहिरा न्यूजसाठी शीतल कुर्ले, यडगुळ.